हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. आलं आलं, दमानी ये दमानी ये. शेंगदाणा वर होतं की तिथं खाली ठेव, हळूच खाली ठेव.
मी तुला उचलून फेकून परत दिली चालत म्हणून.
मला नाही ना आलं ते करता.
ही दुधाचं बघुल शेंगदाणा त्या ह्याच्यात होतं कॅरी बॅग मध्ये, त्याच्यात दुधाच्या भगुल्यात कालवण मटकीच. काय सांगावं भावा बहिणीनं, शारडा कारडा
हो का हिने केलं असं हो का हिने. काय केलं
काय
चालल्या घरी. हो का भाकरी केल्या आताच बाजरीच्या मस्त अशा.
काय
आता भोपळा करायचाय, मुगातला भोपळा.
काय केलं? त्यात मम्मीचं गावाने.
बो कसला आणला गावन?
अयो, आताच बरं वाटलं मला. काय
मेहंदी लग किरक ना हे शिजवून काढ आता ती काय म्हणतात त्याला,
लिस्ट.
लिस्ट शिजवून काढा आता ती खायला.
आवडला का?
आवडावायचं आणि काय करायचं मग आता
जर पिशवी.
अगं ते नाही ड्रेस लय शोधले आम्ही.
असं ना. धर बरं,
काय करू घालू?
घाल बरं.
वा वा वांगी, दुबळी मिरची, दुबळी मिरची.
गावन वय.
ढोबळी मिरची सुकी करायची मस्त अशी. हो का गावान भावा बहिणीनं.
मला बसवू का?
आता ह्यो आणल्याला तर घातला अंगात, आणि एक दुसरा आणला होता तो बदलाय दिला मी. ह्यो आणाय लावला, आता दुसरा आणलाय. कसा आहे
चांगला आहे, मळायचा नाही. चार आठ दिवस घातलं तरी.
बघितलं का? चार आठ दिवस घातला तरी मळायचा नाही.
कस काय छान आहे का? मग चॉईसच तशी आहे.
कोण आहे?
तिच्या मित्रिणी.
मित्रिणी आहे त्या मित्रिणी पाणी घेऊन चालल्या आता. आणि आमची साहेबीन होक राजकुमारी येऊन बसली आता. राजकुमारी म्हणते मला आता ही करून द्या ती करून द्या. हा मला आता ही कालवण खायचंय, मला ती कालवण खायचंय.
मला ही कालवण आवडत नाही.
आणि हो का पोरी पाणी घेऊन साळत न येऊन खाल्ला असेल भाकर तुकडा लेकरांनी, आणि तो का हापशावने पाणी घेऊन आले. हा ये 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 इस केल्यात इस
भाकर.
पप्पाला आधीच आवडलेलं आहे.
असं ना.
कालवण नावात.
जागा आता शेंगदाण्याचा अंजा
ए भाकर भाकर भाकर.
तिथं कॅरी बॅग मध्ये होते ना.
जे पिया एवढं शेंगदाणा उपनून दे ग. हो खवट खवट काढ घेतलं शेंगदाणा.
ए मला फक्त भांड्यात स- भाकर दे. पुढे भाकर.
थांब दोन मिनिटं एवढं भोपळा कापून.
धर. बाजार घेऊन आलं मिस्टर.
पिशवी काय त्याच्यातच ठेवली का काय?
मिस्टर आलं बाजार घेऊन. चुलीवर चाललाय स्वयंपाक.
मोठ्याल्या गाड्या आल्या की लगेच सगळी धूळ तोंडावर.
हम्म, लय मोठी भाकर.
कशी आहे मोठी लट भाकर? दुधात खाते का चुरून?
ही जाड केलीच आहे. अग, ती कालवण
खाते का दुधात चुरून? चहा करायचाय मला दुधात का चुरून खायची तुला भाकर?
कर- कर- मला पण करा.
हा हा नाही तीच म्हणलं मग.
मला पण.
ह्यातच धुवून टाकू का?
हा धु आणि टाक. तो बाप मोटर चालू करायला लागला.
मी सगळ्यात जास्त जाड भाकर केली वाट.
तिथलं पाणी भरून ठेवा बाबा,
जाडच असते ते माझ्या भाकरी.
लय गार लागतंय बाई.
नाही, सगळ्यांपेक्षा ही भाकर जाड.
अय मी मटकी आणली.
मग काय करायचं?
काय नाही करायची उद्या. <laughs>
<laughs>
काय झालं? काय झाले?
तिला तिला करायला लावायची मटकी, मटकी भाकरी. ते दळण न्या उपनून दोघांनी आता अपूर्वाला आहे ना हे करायला लावायचं. हा पण आता आपली फॅमिली लय मोठी आहे ना व.
हो, लय गार पाणी बाया.
आपली फॅमिली
मम्मी, ही सुद्धा गार लागतंय मरणाचं.
आपली फॅमिली अव मोठी आहे ना. हे शेंगदाणे आधी करून भाजून घेऊ दे. फॅमिली अजून तरी जावाय नाही तर आलं, जावाय आल्यावर तर अजून बी लय मोठी होईल अहो फॅमिली. <laughs> मग व कसं काय, मग तर दळणाची गोणी लागते का हो?
मग गोणी लागते का दारणाची?
लागन
हम्म
अख्खा कट्टाच लागन आणल्याला.
आणि फॅमिलीला भाकरी कोण करून घालायचं बाई, एवढे मित्र वैतागून जायची.
धर आता ह्याच्यात पाणी ओत, आपे ओत ग, धर. पाणी.
अपूर्वा पाणी आणि धर ह्याच्यात दोन तीन तांबे पाणी होत. मुगातला भोपळा करायचाय भाऊ बहिणीनं, मुगातला
वा वा, मग मला
मी पण आणलं या.
असा भोपळा करती, असा भोपळा करती
काय आणलं? नुसतं आणलं आणलं घरची.
काय प्यायला बिला आणलं का?
की त्याचं नाव तीच. आणि गारट्या गुरट्याच खाती पिती आणि घरात वारवाशाला बसती.
अय, मला पण भूक लागली लय, जेवायचंय मला आता, जेवावं लागन.
बाजार काय काय आणलाय?
मेथीची भाजी आणली.
ती मेथीची भाजी पहिली नीट केलेली आहे ना, मग त्याच्यात ही नीट करून टाका, म्हणजे उद्याच्याला मेथीची भाजी कराय होईल. उद्या बाप खाईल की तुझा.
अम्मा, पाणी आण गं.
तर कांटाळ्या बसवून घेतल्या काय कोणाच्या.
हम्म.
बस का?
हा बस, ए लाव ग कुकर लाव,
पाणी पाणी पाणी.
बघू दी भाजाय शेंगदाण. चल सांडूस दे इकडे ती.
हिजा आहे तर उद्या पेपर बघा.
हम्म.
आता बांगड्या हो का, ही असलं बांगड्या ही असल्या ना की भावा बहिणीनं काय होतं, अन्न पाणी करायला नीट येत नाही, काय नाही काय नाही. तर एका हातातल्या उतारल्या बघा मी हो का, पण एका हातातल्या काय उतरणच झाले त्या, दुखतोय हात त्याच्यामुळं हो का तशात ठेवल्या त्या म्या. आता काय करावं सांगा की आता तुम्हीच. होय माझ्या मिस्टराला म्हणलं बर का भावा बहिणींनो, माझ्या मिस्टराला म्हणलं आव म्हणलं मला एखादा गोणी आहे ना माती आणून द्या.
पाणी ओतून दे.
माझ्या मिस्टराला मी सांगत होती बर का, आठ दिवस झालं सांगते या, म्हणलं अशी चूल करती अशी चूल करती, पण माझा मिस्टर म्हणतोय की नको नको अजिबात नसतोय मी आणत. कशी काय करायचं सांगा आता तुम्ही. होया सांगा आता तुम्हीच.
बर.
माझा मिस्टरच धजवना झालं या.
पोत भरून माती मागितल्यावर काय वाटत?
पोत भरून म्हणजे अशी चूल करायची होती, अशी चूल करायची होती भावा बहिणीनो.
केवढं मोठी उभं राहून स्वयंपाक करायचं होता काय?
<laughs> उभा राहून नाही बाया मला अवसान, भावा बहिणीनो मला उभा राहून अवसान नाही. सांगा ना माझ्या मिस्टराला तेवढी माती आणून द्यायला, ऐकत नाही अहो माझा मिस्टर. माझा मिस्टर लय रगील रगील आगावपणाच करायला लागलंय आता. हो का भावा बहिणीनो आता दूध हो का दूध माझ्या मिस्टरासाठी एक लिटर दूध चालू केलं होतं हो का मी, पण माझा मिस्टर दूध सुद्धा खात नाही, काय सांगावं तुम्हाला. माझा मिस्टरच लय रगील आहे.
आज लय दिवसांनी
काय
खायचं चाललंय.
घातला तोंडात पण खवटच लागला. मी शेंगदाणा ही खात नाही, विचारा ना माझ्या मुलीला, माझ्या मुलीला विचारा ना मी खाते का ग शेंगदाणे? म्हणजे असे मी जे स्वयंपाक बनवताना काय खाते का ग?
नाही.
विचारा ना माझ्या मुलीला, खाते?
नाही खात, नाही खात.
माझ्या मिस्टरांना पण विचारा, खाते का हो मी असे कवा काय कराय बसल्यावर?
काय नाही
ओ माझ्या मिस्टरांना चहा प्यायचा का? गारातलेत माझे मिस्टर.
गार लागायला लागलं.
होय माझे मिस्टर पिणार का हो चहा?
मग यावं लागलं.
आपे थोडं आहे ना पाणी ब- क- भांड्यांवर मारा आणि नंतर मग.
हे का माझे मिस्टर येऊन बसले आता शेकत. आज माझ्या मिस्टरांची चंगळ आहे शेकायची.
गार मस्त पैकी.
तो का माझ्या मुलीला हांडा सुद्धा उचलत नाही. तो का या त्या मुली मी तुम्हाला आता दाखवल्या हापशावरून पाणी घेऊन आलेल्या, आणि माझी मुलगी तो का तिथंच कुईक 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 करते.
अगं बाया जीवच नाही राहिला अंगात आता.
कसं काय करायचं?
दिसला तो मला पण जीवच नाही राहिला.
ते का माझी मुलगी कुईक कुईक करते आणि बाप तर अजिबात करूच देणार नाही बघा माझ्या मुलीला काम. तो का तो का गेलाच पळू पळू बाप हाय का? मग माझ्या मुलगीच्या सासरी बाप जाणार का काय कोणाच ठेवा हांडे उचलायला? तसंच वाटतंय मला.
उचलून नेला असता मी.
हो तिने नेला असता, पण तिने काय आहे ती मज्जा मज्जाने देऊन टाकला तिच्या बापाकडं. अहो काय सांगायचं, माझे मिस्टर पण आहेत ना अजिबात लेकीनला कामच नको म्हणतात. तरी लेकीनला आहे ना माझ्यामुळं तरी चांगले आहे ना, म्हणजे काम करतात चांगले, हे लागले हो सवय. पण बाप लय लाडके हो, बाप आहे ना कामच नको म्हणतात लेकीनला. तरी सा- सांगतात बरं का उली उली माझ्या दबावानी माझ्या भ्याभ्यानी ते लेकीनला उलीचा त्रास झाला की त्यांना कस तरी होतो हो. हो का आता माझ्या मिस्टरांना आहेत ना चहाच करणार आहे मी आता हो का दुधाचा. आणि हो का आता ह्याच्यावर भगुलं ठेवणार आहे, काय का व्हायना त्याचं काळ हो बेंद्र हो <laughs> कसं का व्हायना, पण माझ्या मिस्टरांना आज चहाच करून मी देणार बाया चांगला. सांगा तेवढा माझ्या मिस्टरांना ते भगुलं काय म्हणतात ते माती गोणी भरून आणायला.
मी जाऊ का भांडी घासाय?
ते माझे मिस्टर ऐकनास झालेत.
हम्म.
अहो मी म्हणलं पहिल्यासारखे मी अहो आपले आपण किती भारी चुलवर मी स्वयंपाक करत होते, पहिला कसं स्वयंपाक करत होते तशी मी चूल घालते म्हणलं दारात, दारात म्हणलं चूल घालते, कसा ना मी तुम्हाला चुलीवला भाकरी कालवण करून घालते.
जा ना भांडे घेऊन बस ना. हे बी नाही इथलची भांडे सगळी. घरातले असते ना बघ काय भांडे का नाही.
पण माझे मिस्टर म्हणतात की गॅसवरच मला खायचंय, गॅसवरच खायचंय. आता माझ्या मिस्टरांना कोण सांगणार चुलीवलं अन्न चांगलं लागतं, जास्त शिजतं. माझ्या मिस्टरांना कोण सांगणार गॅसची बचत होईल, चार पैसे वाचतील. पण माझे मिस्टर ऐकतच नाहीत. हाय का माझे मिस्टर कसे बघतात, हाय का ते मलाच बघतील आता. लयच येड्यावानी करतात बाई अलीकडं अलीकडं हल्ली हल्ली लयच येड्यावानी करतात माझे मिस्टर, काय करावं.
लई जेड्यावानी करतात, लई झानत्यात.
हाय ना. नाही नाही हल्ली काय झालं माहितीये का, हल्ली पहिले ते मिस्टर माझे सोशल मीडिया होते तेव्हा थोडे दाबात होते, आता भेटच नाही ते ते मला, त्यांनी ती मीडियात सोडून दिले ना, त्याच्यामुळे त्यांना भ्याच वाटत नाही, ते भ्यातच नाहीत आता कोणाला.
हो. डोक्याला सीनच नको आपला होय.
कारण की मीडियावर होते ना त्यावेळेस जरा सांगाय म्हणजे चार माणसं होते ना हो त्यांना बोलायला, पण आता काय झालंय ते मला भेटच नाही तर झालेत.
गाडी नेली.
त्यावेळेस मला पण म्हणा यायचं, मी भावा बहिणींना सांगी ना मला जर असं केलं तसं केलं, ते आता म्हणतात ए चल हाल जा कोणाला सांगायची ती सांग जा पळ. मग आता <laughs> मला काय सांगावं तुम्हाला, मी कोणाला सांगू? ते मिस्टर म्हणतात मी ते मला ते मीडियाच नको, चल हाल जा कोणाला सांगायचे ते सांग जा, मी तुझं अजिबात ऐकणार नाही. पण मी बी सांगितलंय मिस्टरांना लय आगाऊपणा केलायचा नाही, म्हणला होता का नाही?
म्हणले होते ना, सांगितलंय ना हा मग.
हा लय आगाऊपणा केलायचा नाही म्हणलं.
पण माझ्या मिस्टरांना आज मी भोपळा देणार आहे बघा, ह्याच्यातला मुगातला भोपळा. असा भोपळा बनवते, असा हिरव्या मिरचीचा भोपळा बनवते की माझ्या मिस्टरांनी हो का बाजरीची भाकर अशी चुरूनच खाल्ली पाहिजे. पण काय होतं ना, माझ्या मिस्टरांना हिरव्या मिरचीचं कालवणच जरा रुतत हो. <laughs> ते आज दिवसभर म्हणत होते मसाला कर मसाला कर, पण मी म्हणले नाही, मी तंदुरुस्त नाही, त्याच्यामुळे मी आज काय मसाला बनवणार नाही. पण माझे मिस्टर आहे ना, ते हिरव्या मिरचीचं कालवण खायचं म्हणलं की त्यांच्या अंगावर भले इत काटे उभा राहतात असे.
टाका ना साखर बुकणे टाका ना याच्यात, कव टाकायचं?
अहो ते माझे मिस्टर म्हणतात साखर बुकणी ते आख्या दुधात नाही ना टाकाय परवडचे. अहो निम पाणी वतायचं असतं, कब्बरच दूध वतायचं असतं, असा चहा पेते तो.
मी काय नुसतं ठेवलं याच्यात टाका
अहो तुम्हाला गरम करून देते हो, चुरून खा ना उलशिक भाकर.
त्याच्यात होय.
हा अहो खा खा जरा गुटगुटीत होचाल.
चिया चिया करायचं म्हणले ना,
हा
चिया करायचं म्हणलं होते ना.
हो करते हो, चहा पण करते, तुम्ही नका हो टेन्शन घेऊ.
बरं,
माझ्या मिस्टरांनी सरपण फोडून दिले हो, हो का, तवा मी कना कना चुलीवर भाकरी कालवण केले. ते आता पोरींलाच लावले असते करायला, पण आता काय आहे, पोरींला आहे ना लय उशीर लागला असता ना ते चुलीवर बनवायला, त्याच्यामुळं माझे मिस्टर आहेत ना ते पण भरपूर काम करतात, आम्ही असे नाही म्हणणार नाही.
इथं काय आहे?
तो का माझे मिस्टर आता मोकळे डबेच हुडकाय लागले, कशाला कोणास ठाऊक.
हा ना,
अहो आता हो का हे चुलीवर मी दूध ठेवले ना, आता हे गॅसवर एवढे शिजत नाही हो, भाजत नाही, त्याला साई येत नाही. आता त्यांना कोण सांगणार की ह्याच्यावर ठेवल्यावर त्याच्यावर अशी मोठी साई येईल, अशी मोठी साई येईल, ते कितीतरी भारी लागलो हो खायला. सांगा जरा माझ्या मिस्टरांना, कारभाऱ्याला सांगा, माझ्या कारभाऱ्याला. आता हे मोठा डबाच घेऊन आले जणू काय एका लग्नाच्या वराडाचा चहा करायचा आहे का काय कोणाच ठाऊक.
खाली ठेव, कर ना त्यातली साखर.
बघा बघा कशी साय आली, बघा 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 बघा, घ्या बघून. ही घ्या. ए ते तंबुले आणले का ग? तंबुले आणायचे ना, तंबुले तंबुले दूध काढायला तंबुले आणायचे ना, तंबुले ह्यात टाकले असते साखर बुकणे.
हा
बाजार काय आणले हो मिस्टर?
चल ना बाजार.
काय काय आणले?
वांगी बटाटे मग.
अहो नोट दिली होते हो तुम्हाला मी मिस्टर एवढ्याची.
हा मग नोट दिली ते मग आणले ना वांगी आणि बटाटे.
हा मग वांगेन बटाटे चारतात बघा मिस्टर, हो का एवढ्याला नोटा घेऊन जातात इतकाल्या. आणि वांगेन बटाटे रेटून आणले का वांगेन बटाटे आठ दिवस जायासारखे.
मग काय.
हा फुगले पाहिजे बायको अजून. अहो ह्या मिस्टरांनी हो माझं सारी काय काय म्हणतात नाजूकपणा हो माझा ह्याच्यात नेऊन सोडला
नाही, ह्यावेळेस जरा ज्यादा आयटम
जंगलात. हा होय हो मिस्टर, ते पावटे वगैरे येत नाहीत का वाटाणे वगैरे?
ह्यावेळेस जरा ज्यादा आयटम आण.
पावटे वाटाणे होते
वाटाणे आहेत ना,
अहो मिस्टर आणायचे ना पावशेरिक वाटाणे.
पन्नास रुपये.
पन्नास रुपये पावशेर.
अहो पन्नास नव शंभर असले तरी आणायचे ना उलिसा एक दिवस.
एवढे दाणे
गुलगुलीत भात खाल्ले नसते होय हो मिस्टर, तुम्ही काय तर येड्यावानी करता हो.
काय पाडला असं ते भात खायला.
सरा
पन्नास रुपये पावशेर नसते ती वाटाणा म्हणले हो, काय परवडायचं खायला.
मिस्टर तुम्ही उलसाकच चहा पिणार ना?
थोडाच
टाका बरं मिस्टर उलशिक साखर बुकणी त्यात. आले वगैरे आणले का?
काढ त्यातलं काढ आणलं त्यातलं काढ रा परवा साखर काढ
अहो मिस्टर अजून एक तासभर आपल्याला ते मेदगे काय म्हणतात त्याला, भोपळा, मुगातला भोपळा शिजायलाच लागायचे की हो. ते एक तासभर लागला हो.
लागू दे ना,
ते काय आहे आता शिजायचे, मग मी त्याला फोडणी द्यायची आणि मग मी आहे ना तुम्हाला मस्त कालवण.
टाकूयात.
अहो त्यात थोडंच टाका हो मिस्टर, एवढं आलं नका हो टाकू.
थोडं टाकू का म्हणतोय मी, का सगळं टाकतोय काय?
हा टाका ना, टाका ना मग, टाका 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 टाका. साखर बुकणी उंच पाणी वतावं लागल मिस्टर त्यात.
शिवणे पाणी आणलं त्यातून तांब्यात त्या हांड्यातून आता हात हातावर
अहो मिस्टर ह्या पुरींनी लईच अवघड केलंय. अहो मोठाल्या पिठाच्या डब्यातच साखरा घालून ठेवल्या की हो, कसं व्हायचं मिस्टर?
पाणी पाणी.
हा बघा मिस्टर आज मी चहा करते बघा कसा. तुम्ही मिस्टर आहे ना बघा आज.
बघ हे पाणी
हा वता मिस्टर, तुम्ही वता.
बस का?
हा वता मिस्टर, थांबा वता उलसक अजून. आज बघा बायको चहा करते, आज चहा पिण्यासारखाच होणार आहे मिस्टर. तुम्हाला बायकोने केलेला चहा आवडतो ना मिस्टर?
आवडतो की आम्हाला
आवडतो ना?
मी जरा कमीच पडली.
अहो मी रिटून टाकली हो. आता मिस्टर माझे कमावणार आहेत, भरपूर आणतेत देत्यात, बायकोची चिंता करतेत. माझ्या मिस्टरांनी गावन लय भारी आणल्यात गावन.
त्या अंगातला ते
या ह्या अंगातला बी बे मिस्टरांनी घेऊन आल्यात. हो का, मी लगेच अडकून बसलाय ना. दुसरा जे आहे ती ते बी दावला ना मी आता. ती पोरगी म्हणली होती चार दिवस घातला तरी काय नाही होणार, ती हा मळणार नाही ती.
मळणार नाही, फक्त वास येईल कुमट कुमट
मिस्टर बी लईच रगील झाल्यात गे.
कमट कुमट वास येईल फक्त, दुसरं काय व्हायचं त्याला.
आता कुमाट कुमाट वास सुटूस तर मिस्टर ठेवते का हो मी गावन? काय बी कसं हो मजा करता हो.
नाही नाही सांगतोय तुला मी.
अहो खरंच वाटल हो बघणाऱ्यांना.
ढोबळी मिरची
घाल कानात ती ढोबळी मिरची. अहो मिस्टर ह्या पोरी आहेत ना काय करते ते अर्धे अर्धे किलो साखरेचा चहा करते त्या गुळचट झार.
कानात घालायला आणली.
अहो चहा जर पिलं तर वकायलाच येतय, काय सांगायचं, उस्माळत चालते तर.
अयो मम्मी, मी फक्त आहे ना पाच माणसांची साखर टाकते
किती असती पाच माणसांची साखर सांगशील का?
एवढी.
तेव्हा का एवढी असती पाच माणसांची साखर. चला मिस्टरांना चांगले चुंगले करून घालते आज आहे ना.
प्रत्येकाला एवढी एवढी.
आज काय होतं, मला मटणच आणायचं होतं बरं का. म्हणलं आता आणावं आज जरा डाल्या डुल्या खाव्या का जीवाला, पण काय आज आमुष्याच होते वाटतं, म्हणून मिस्टरांना म्हणलं नकाच काय आणू, चला आज डल्याच आणून खाव्या म्हणलं होतं. उद्याच्याला आणीन आता, बघू उद्या मिठाचं जरा फडफडीत करून डाल्या पिवळं पिवळं मटण खाती जीवाला.
उखर उखर
उक- उकड उकड उकड
लसूण
उखर नाही, उखड नाही, उखर,
खाती उद्या, उखर कसली उखर असती ती खाती.
त्यालाच उखर म्हणतात.
हा
लसूण
पप्पाला माहिती होय.
हो का लसूण आणलाय, उद्या काय करते डले आणते बर का, डले आणते चुलीवर शिजावते गदा गदा त्या डल्ल्या, आणि एकटीच खाते, ह्या तर कोणी खात नाही, एकटीची चंगळ होईल माझी.
लिंबू आणायचं विसरूनच गेलं आहे ना.
हम्म.
चला मग जाते आता, मिस्टरांना चांगलं चुंगलं करून घालते. लय दिवस झालं मी असे बसलेच नाही हो भाकरी कालवणाला, ते पोरीच करत होत्या, लेकी करतात ना माझ्या.
म्हणून मम्मीला स्वयंपाक केलं की लय मोठं वाटतं काम केलं.
आ मग मी स्वयंपाक केलं कधी तर मला लय मोठं काम केल्यावानी वाटतं. मिस्टर माझे त्रास देत नाहीत हो मला, तसं सांगाय गेलं तर. माझ्या मिस्टरांना माहितीये हो मी लय काम केलंय. किती काम केलंय मिस्टर?
लय केलंय.
आणि मग आणि अजून तरी काय कमी करते का? फक्त स्वयंपाक वगैरे ना टायमिंग भेटत नाही हो मला, हाय ना, बरोबर का नाही मिस्टर?
हम्म. मग काय, बरोबर आहे.
हा मग मिस्टर म्हणूनच थोडासा जीव लावतात. एक आज गावन घेऊन आल्या तर उद्या लुगडं आणायला जातेल, जाचाल ना मिस्टर?
आता चार दुकानं पालथी घालून आलो.
आता नाही डिरेस बायकोला आणायसाठी, पण आता बायको पडली झोजर, आता या झोजरच्या मापाचं सापडत नसल कुठं.
आयो
नाही जसं पाहिजे बायकोला तसं भेटलं नाही वाटत, हाय ना मिस्टर?
कॉलरचं नव्हतं ती ड्रेस कसलं भारी होतं लागा ते
कॉलरच नव्हतं
लय भारी होते अगं मम्मी ती.
कोणचे
ती बिना कॉलरची होते ना, तू म्हणले ना नको.
बघितलेलं आम्ही व्यंकटाची.
किती भारी ड्रेस होती ती.
ते छान नसते ना वाटले मला, वाटले
ते कॉलर कॉलर ती बा बारकी कोण अर्धी कॉलर होती ती अशी ही अशी
ही आ- असं होत ते असं.
बर मी ना
कॉलर होती ना त्याला, पण ती शॉर्ट कॉलर होती ती.
पाहिले मी, पाहिले पाहिले मी ते ड्रेस.
हम्म.
मी आता नाही ड्रेसच घालावा म्हणते, पण काय होते ना, पण बघूच ते पडते तसेच आणले घरात. हा आता हे लागलेले सवय मला डगले डुगले घालायचे, काय करायचं. माळात बड्या बड्या दगडात डगले डुगले घालते न गप बसते.
हम्म.
तो का असे चहा उकाळते मी आता भारी भारी दाखवते की तुम्हाला. आता हे आता माणसाचे जेवणाचे टायमिंग आणि माझे चहाचे टायमिंग झाले बघा.
आणि आमचे मिस्टर पण भरपूर चहा वगैरे करते हा, त्यांना पण लय सवय असते चहा करायचे, मला द्यायचे.
चहा करायची.
प्रेम करते ना ते माझ्यावर,
खूपच
ते प्रेम करते माझ्यावर, खूपच प्रेम करते, त्याच्यामुळे मला चहा घेऊन येते येते.
खूपच पाचते पाचते
आ काय करते? पाचते चहा.
चहा पाचते ना.
कसे काय करायचे सांगा ना तुम्ही. हो का, मुली पण खूपच हसतात. ऐका, हाय का नाही टाइमपास आज?
बस का ते नाही तर जळून चालले की चहा.
नाही नाही अहो मिस्टर, ते हाटीलातले चहा पिते ना तुम्ही, ते कसे लागते तसे चहा बनवते मी.
काळ पडले नाही इथं बघूले दिसते का?
आ ते क पडू दे ना. अहो मिस्टर उद्या घासाय भरपूरच त्रास होते का काय?
मम्मी
अपूर्व जर घ्या आपलं फुलपात्रेने घालून.
क्या बोलते, बोल की.
जन्माचं ठेवायचं की बघू ना.
चला ओ आता करते ओ मी ते कुकर लावते ना आता, भाकरी वगैरे झाले आता माझ्या, लावते बाई कुकर. बाय करते का मिस्टर?
Bye bye.